राज्यात थंडी वाढायला सुरुवात झाली आहे. तर उत्तर भारतातील किमान तापमान अद्यापही 5 ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. राज्यात काही भागात ढगाळ हवामान सुद्धा दिसून आलंय. मग राज्यात पुढील दिवस हवामान कसं राहू शकतं याची माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊयात. राज्यातील बहुतांशी भागात किमान आणि कमान तापमान घटलंय. आज किमान तापमानात जवळपास सर्वच भागात घट दिसून आली आहे. तर किमान तापमान सरासरी तापमानापेक्षा जास्त होतं असं हवामान विभागाच्या नोंदींवरून दिसून आलंय. कमाल तापमानात सर्वाधिक घट नांदेड इथं दिसून आली आहे. राज्यातील सर्वच भागात पुढील 5 दिवस कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे असंही हवामान विभागानं स्पष्ट केलंय. तर पुढील काळात किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. राज्यात सध्या थंडी जाणवत असून पुढील काही दिवसांमध्ये थंडीचा कडाका हा वाढू शकतो असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तर भारतातील बहुतांशी भागात थंडीचा कडाका कायम आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या बहुतेक भागात किमान तापमान 5 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. तर आग्नेय राजस्थान, पूर्व मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड, उत्तर झारखंड आणि पूर्व बिहारच्या काही भागात किमान तापमान या पातळीच्या दरम्यान होतं. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी आणि शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.